नमस्कार मित्रांनो, मागील काही वर्षात परदेशातून काही लोक हे छुप्या पद्धतीने भारतात घुसखोरी करून भारतात राहत असल्याचा दाट संशय शासनाकडून व्यक्त केला गेला आहे. त्याबरोबरच त्या घुसखोर लोकांनी राशन कार्ड, आधार कार्ड इत्यादी बनावट कागदपत्रे बनवून त्याचा लाभ घेत असल्याचा संशय शासनाकडून व्यक्त केला जात आहे. त्याचीच छाननी म्हणून आता रेशन कार्डला ekyc करणे बंधनकारक झाले असून यामध्ये बनावट रेशन कार्ड याची छाननी होणार असून जवळजवळ पंचवीस लाखाहून अधिक कार्ड बनावट असल्याचा शासनाचा अंदाज आहे. केंद्राने राज्यांना kyc करण्याचे आदेश दिले आहेत. जे कार्डधारक kyc करणार नाहीत अशा कार्डधारकाचे रेशन कार्ड पूर्णपणे बंद केले जाणार आहे. ही तपासणी प्रत्येक पाच वर्षाला केली जाणार आहे. अपात्र लोकांना बाहेर काढण्यासाठी हा उपक्रम राबविण्यात येत आहे. या रेशन कार्डची दर पाच वर्षांनी तपासणी केली जाणार आहे. मग ते केशरी असो, पांढरे रेशन कार्ड असो किंवा पिवळे रेशन कार्ड असो, या सर्व रेशन कार्डची तपासणी ही प्रत्येक पाच वर्षाला केली जाणार आहे. नव्या नियमानुसार सहा महिने रेशन न घेणाऱ्याचे कार्ड ॲक्टिव्ह राहणार नाही. म्हणजेच जर सहा महिने तुम्ही रेशनच घेतले नाही तर तुमचे रेशन कार्ड ही ॲक्टिव्ह राहणार नाही, म्हणजे बंद पडेल. याला फक्त अपवाद ज्यांना रेशनऐवजी पैसे मिळतात किंवा ज्यांना रेशनच मिळत नाही हे रेशन कार्ड धारक याला अपवाद राहणार आहेत. पण तरीसुद्धा त्या रेशन कार्ड धारकांना kyc करणे गरजेचे आहे. जर की त्यांनीही kyc नाही केली तर त्यांचे कार्ड त्यांचेही रेशन कार्ड हे बंद पडणार आहे. ekyc साठी तीन महिन्यात पुन्हा घरोघरी जाऊन तपासणी आणि ई kyc द्वारे पात्रता निश्चित केली जाणार आहे. ज्या रेशन कार्डबाबत साशंकता निर्माण होत आहे अशा रेशन कार्ड धारकांच्या घरी जाऊन प्रत्येक तीन महिन्याला ekyc केली जाणार आहे. आणि ज्यांना मोफत रेशन मिळत आहे असे लाभार्थी सुद्धा रडारवर येणार असून प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेअंतर्गत मोफत रेशन न घेणारेही या कक्षेत येणार आहेत. कारण यांना मोफत रेशन असतानाही हे घेत नाहीत, म्हणजे त्या कुटुंबावर करडी नजर ठेवून नेमके का घेत नाहीत हे पाहिले जाणार आहे. आणि जर काही चुकीचा प्रकार आढळला तर त्यांचे रेशन कार्ड हे रद्द होणार आहे. देशात तेवीस कोटी ॲक्टिव्ह रेशन कार्ड आहेत. या प्रक्रियेत किती कार्ड रद्द झाले हे आता होणाऱ्या छाननीनंतरच स्पष्ट होणार आहे. आता ही सर्व ekyc पूर्ण झाल्यानंतरच नेमके किती रेशन कार्ड हे रद्द होणार आहेत याची आकडेवारी समोर येणार आहे. तरीही सात ते अठरा टक्के रेशन कार्ड हे रद्द होऊ शकतात असा काही लोकांचा अंदाज आहे. त्यामुळे नेमके आता किती होऊ शकतात हे आता छाननीनंतरच लक्षात येणार आहे. या सर्व गोष्टी जे पालन करणार नाहीत त्यांचे रेशन कार्ड रद्द होणार आहे, हे नागरिकांनी लक्षात घेणे गरजेचं आहे. धन्यवाद.